चला मग मंडळी, आज मस्त हिरव्या वाटणातील वटाणे भात आपण करणार आहोत. अगदी योग्य प्रमाणासह आणि संपूर्ण टिप्ससह व्हिडिओ आहे. तर चला मग, नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी दीड वाटी इतके तांदूळ घेतलेले आहेत. रोजच्या वापरातले तांदूळ आहेत हे. तुम्ही कोणताही बासमती जरी तांदूळ घेतलात तरी चालेल. आता स्वच्छ पाण्यामध्ये दोनदा हा तांदूळ आपण धुवून घेणार आहोत. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतोय ना त्याच वाटीने पाणी देखील मोजून घेणार आहे, त्यामुळे एकाच वाटीचा वापर करा. आता बघा, दोन पाण्यामध्ये धुतल्यानंतर एक दहा मिनटं हे तांदूळ आपण भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर दहा मिनटात आपण मसाल्याची तयारी करूया. तिथे लसूण घेतलं आहे मी, हिरव्या मिरच्या घेतल्यात पाच सहा, कोथिंबीर, ओलं खोबरं घेतलं आहे, ऑप्शनल आहे, नाही घेतलं तरी चालेल. अद्रक आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता हे सगळं मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहोत. तर मिरचीचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जास्त तिखट खात असाल तर जास्त मिरच्या घाला, जर कमी तिखट खात असाल तर कमी मिरच्या घाला. तर कढीपत्त्याची एक काडी घेतलेली आहे आपण. आता अगदी थोडंसं पाणी घालून हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर खोबऱ्यामुळे खूप छान टेस्ट येते भाताला. तुमच्याकडे नसेल तरी पण नुसतं वाटण हिरवं केलं तरी चालेल. आता बघा, गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये अडीच चमचे इतकं तेल घालायचं आहे. कधी पण लक्षात ठेवा, जेव्हा मसाले भात आपण करणार असतो ना तेव्हा तेलाचं थोडंसं प्रमाण जास्त ठेवायचं, म्हणजे मसा मसाले भात खूप छान होतो. इथं मी पाच मिरं, दोन लवंग, दालचिनीचा तुकडा, तमालपत्र, एक चमचा जिरं घेतलेला आहे. ते तेलामध्ये घातलं आहे बघा. आता ते व्यवस्थित आपण परतून घ्यायचे, म्हणजे ते छान फुलल्यानंतर एक मोठ्या आकाराचा उभा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मध्यम आकाराचे तुम्ही दोन कांदे घातलेत तरी चालेल. आता हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर मसाले भाताच्या काही लहान मोठ्या टिप्स असतात, त्या व्यवस्थित फॉलो केल्यानंतर मसाले भात खरंच चवीला खूप छान होतो. आता इथे तुम्ही टोमॅटो देखील वापरू शकता, परंतु हिरव्या वा वाटणातील भात आहे त्यामुळे मी टोमॅटो घातलेला नाही. आता जे वाटण होतं ना ते आपण यामध्ये ॲड केलेलं आहे आणि परतून घ्यायचं आहे बघा हे चांगलं. एक तीन ते चार मिनटं छान मोठ्या गॅसवर हा मसाला आपण परतून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता बघा, मसाला आपला छान असा परतत आलेला आहे. एक तीन ते चार मिनटामध्ये हा मसाला व्यवस्थित परतून होतो. त्यानंतर अर्धा चमचा इतकी हळद पावडर, अर्धा चमचा इतका गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता पुन्हा हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. तर तर हिरव्या वाटणातलं हे मसाले भात असल्यामुळे आपण ह्यामध्ये लाल तिखट घालत नाही, त्यामुळे आपण मिरच्यांचा वापर केलेला आहे. तर आता हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तांदूळ आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर तांदळातलं संपूर्ण पाणी नितळून घेतलं आहे आणि तांदूळ यामध्ये टाकलेला आहे बघा. आता तांदूळ टाकल्यानंतर एक वाटी आपण वटाणा यामध्ये ॲड करणार आहोत. तर बघा एक वाटी वटाणा घातलेला आहे आणि आता यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या ॲड करू शकता. वटाण्याबरोबर तुम्ही फ्लावर घालू शकता किंवा गाजर देखील घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या ॲड करू शकता. तर नुसता वटाणे भात देखील खूप सुंदर लागतो, म्हणून मी इथे फक्त वटाण्यांचा वापर केलेला आहे. तर बघा हे व्यवस्थित परतून घ्यायचे. परतत असताना थोडंसं हळूच परता, कारण तांदूळ तुटू शकतो, त्यामुळे अगदी हलक्या हाताने हे परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर ज्या वाटीने आपण दीड वाटी तांदूळ घेतलेले त्याच वाटीने अडीच वाटी इतकं गरम पाणी घ्यायचं आहे. कधी पण मसाले भाताला गरम पाणीच वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही, नाहीतर त्याची चव उतरते. म्हणून दीड वाटी तांदळासाठी अडीच वाट्या पाणी मी घेतलेलं आहे, तर हेच योग्य प्रमाण आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. आता बघा तीन शिट्ट्या काढल्यानंतर झाकण देखील थंड झालं आहे आणि काय सुंदर असा मसाले भात झाला आहे बघा. कलर तर अप्रतिम आलेला आहे. तर बघा वास तर एवढा भन्नाट सुटला आहे आणि एक नंबर असा हिरव्या वाटणातील वटाणा भात आपला झालेला आहे. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.